मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत राज्यातील रायगड पेण भागात एक मोठे आर्थिक केंद्र म्हणजेच Raigad Pen Growth Centre उभं करण्याची घोषणा केली. या प्रकल्पाचा त्यांनी Third Mumbai असा उल्लेख केला. याचा अर्थ असा की पेणला मुंबई आणि नवी मुंबई नंतरचं तिसरं व्यापार, तंत्रज्ञान आणि गुंतवणूक केंद्र बनवायचंय. त्यामुळे आज आपण बोलणार आहोत या Third Mumbai बद्दल. आता ही तिसरी मुंबई म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊ. Third Mumbai म्हणजे मुंबई आणि नवी मुंबई नंतरचं तिसरं आर्थिक, बिझनेस आणि टेक्नॉलॉजी हब. याचं मेन सेंटर असणार आहे Raigad Pen Growth Centre. Raigad जिल्ह्यातला हा पेण तालुका जो नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून साधारण 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि Panvel पासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर आहे. या पेण तालुक्याचा लँड एरिया साधारण 1217.71 एकर जमिनीवर 5 क्लस्टर्समध्ये विभागला गेलाय आणि इथे 16 गावांचा समावेश होतो. आता या ग्रोथ सेंटरची काही खास वैशिष्ट्य आहेत ती आपण बघू, जसं की smart city, global capability centres जसं AI, data centre, fintech आणि BKC सारखे बिझनेस हब. या रायगड पेण ग्रोथ सेंटरसाठी किती इन्व्हेस्टमेंट झाली आहे ते सुद्धा आपण बघूयात. दावोसमध्ये एकूण 30 लाख कोटी रुपयांचे पूर्ण राज्यस्तरावरील गुंतवणूक करार जाहीर झाले. यात Third Mumbai आणि इतर हब्सचा सुद्धा समावेश आहे. यापैकी 1 लाख कोटी रुपयांचे इन्व्हेस्टमेंट MOU sign झालेत ते फक्त रायगड पेण ग्रोथ सेंटरसाठी. आता इथे कोणत्या कोणत्या इंटरनॅशनल कंपनी सोबत हे करार झालेत ते सुद्धा आपण बघूयात. पहिलं आहे Havana group South Korea, SSB group Switzerland, FedEx USA, MGSA group Dubai, Spaces and Mapletree Singapore, Indospace Park and Tribeca Developers USA, River Recycle Group Finland या सर्वांचा समावेश होतो. आता या सर्व इन्व्हेस्टमेंटचा फायदा आणि त्याचे परिणाम काय आहेत, तर पहिला म्हणजे जास्तीत जास्त रोजगार निर्माण करणं. राज्यातील MOUच्या आधारे राज्यात 40 लाख रोजगार संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा फायदा आहे तो FDI म्हणजेच इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट. साधारण 83% गुंतवणूक FDI स्वरूपात येणार, जी इंटरनॅशनल कंपन्यांनी दिली आहे आणि 18 पेक्षा जास्त देशांनी इन्व्हेस्टमेंट प्लॅन सांगितले आहेत. या सर्व डेव्हलपमेंटचे स्ट्रॅटेजिक फायदे काय असतील ते सुद्धा आपण बघूयात. मुंबई आणि नवी मुंबईतील वाढत्या तणावाचे भार कमी करणं, नवी बिझनेसेस, ग्लोबल कंपन्या आणि टेक इकोसिस्टीम निर्माण करणं, smart infrastructure, transportation, urban planning इथे उपलब्ध करून देणं, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच BKC सारखी प्रोफेशनल पॉवर जी फ्युचर टेक्नॉलॉजीवर आधारित असेल असे निर्माण करणं. त्यामुळे अर्थातच इथल्या स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि इथल्या प्रॉपर्टीचे रेट सुद्धा वाढतील. या Third Mumbaiचं विजन आहे ते फक्त इकॉनॉमिक झोन आणि इंडस्ट्रियल पार्कच नाही, तर हा एक जागतिक दर्जाचा बिझनेस, टेक, डेटा, AI आणि फिनटेक हब असेल. इथे Smart City इकोसिस्टीम असेल जिथे लोक काम करतील, राहतील आणि इथेच उद्योग चालतील. आता या सर्व गोष्टींमुळे आपल्याला पेणमध्ये काय बदल अपेक्षित आहेत, इथले फ्युचर प्लॅन्स काय आहेत ते समजू.
इथे स्मार्ट मोबिलिटी आणि transport, world class educational hubs, health care, entertainment आणि retail zones, global corporate headquarters, green and sustainable urban designs, first plug and play business city हे सर्व उपलब्ध होणार आहे. जर तुम्हाला असेच अपडेट्स हवे असतील तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.